चल लवकर शाळेतला बाद संपल लवकर, चल लवकर.
आमदार अँगल बघितले का? रात्री जेवण बघतोय आपलं.
येडा झाला याला का तुला का गाढा व्हायला का तुला लोकांना सोचत काय बी.
तुला काय माहिती तर पैसे पाणी कमवायला घालून करायला भातच चालत असेल शाळेत.
अरे काय सांगू तुला का नाही, काल ते साक्षी दिसली.
ए मूर्ख बिर्ख झालायस काय? कसलं लागलं माझ्या हाताला?
ए, मी काय मुद्दामून केलंय काय?
जाऊ दे, मार खाऊ घालशील.
अरे मी काय मुद्दामून केलंय का नाही?
बावळट कुठला?
ती मूर्ख म्हणते मला.
असं मुद्दाम नाही केलं.
हा चल.
धक्का दिलाय ते दिलाय, बोलायला स्वर्ण तुला सांगते नंतर शाळा सुटल्यावर. हा.
अरे काय उठायची भूमिका आहे का नाही तुमच्याकडे? काय हुशार विद्यार्थी आहे ती. फोटो काढून लावा म्हणतोय डिजिटल द्यावं करा तुमचं. बसा. का होते?
तुम्हाला त्या दिवशी सांगितले.
उस्मान आहे का मळमळते?
तुम्हाला त्या दिवशी बेंचवरनं.
काय सांगितले? काय बँच काय दुसरा आणू का तुझ्यासाठी सेपरेट?
उठता येत नाही बेंचवरनं. तुम्हाला आणू म्हणले तर माहिती.
मी आणू.
बदला म्हणले त्या दिवशी.
कुठून उभा राहा.
येतच नाही ना बेंचवर उठतं मला.
बसायला कशी येते तुला?
बसायला कसे बसता येते, उठता येत नाही पण
हा मग आता घरी कसं जाणार? बेंच घेऊन जाणार का?
हा आता बेंच घेऊन जाणार.
होय. काय विचित्र प्राणी आहे.
मग उद्या आता घेऊन येणार.
आईला काय विचित्र प्राणी आहे रे. शहाणा कुठला. बा, इकडे लक्ष द्या.
सर, ओ सर,
हो.
पाणी प्यायला जाऊ का बाहेर? बघितलं का कसं रागाने?
होय. लागली का ताण?
पाणी प्यायला जाताय? अहो अजून एक अक्षर फळ्यावर लिहिलं नाही.
हो सर, बॉटल घरी विसरून आली.
तोवर तुम्हाला ताण लागली.
जाऊ दे की पाणी प्यायला. जाऊ जाऊ.
हो सर, मी पण जाऊ का? मला पण ताण लागले.
काय हुशार विद्यार्थी आहे. तुला लागली, तुला लागली ताण.
ए मंग्या, मेंटलीच काय मगाशी पण धक्का मारला स्वतःला माझ्या.
ए बसा दोघे बी खाली.
आणि आता मग अहो सर, मला जाऊ दे की.
काय लागते काय काय पाणी पिऊन येत नाही काय? हा,
अहो सर, तिची एकटी लागते, मला पण ताण लागते की.
तुला तरी लागते, बाकीचे विद्यार्थी कोण उठत नाही, ही चालली उभा उठला.
अहो सकाळी चहा चहा पाणी पिलं नाही, तसं शाळेत आलो मी.
शाळेला जाणार, बस खाली.
काय हो सर, मला जाऊ दे की, मी पहिल्यांदा विचारलेलं की हो. ते मंग्या तर काही
तुला सोडली की ती मागे जाती, काय करायचं?
सर मला पण सोडायचं मग.
दिसतं सारखं माझं म्हणजे की की म्हणणं झालं दिसता.
हा
ए तिला तुला काय माहित नाही.
शेख मराठी या
मुख्याध्यापक सरांनी बोलले तुम्हाला.
मला बर ठीक आहे.
हा.
ए कुणाला पाणी कुणाला जेवण करायचं असेल त्यांनी जावा, मला थोडं काम आहे, मुख्याध्यापक सरांनी बोलवले. आलं का लक्षात? हो. हा हा चल.
अरे चल की गणेश, चल चला चला. ए गाढवा, तुला कळत नाही का? कुठं बघून टाकतो बॉल? डोळ्यात काय घातली काय माती बीती?
येडायला का तू
येडा याला का? चल ती बॉल काढ आता. नालायक बेशरम कुठला.
ए बिचुकले
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
त्या बॉल काढायचा इथं. आला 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 बॉल आला आला.
ए नाही बॉल द्यायचा.
ए बॉल दे,
ए काय अजिबात बॉल देणार नाही.
बॉल दे. बॉल लागलाय का?
लागलाय बॉल आणि लागला असतं तर काय केलं असतं रे? डोळ्याला वगैरे लागला असतं म्हणजे आलाय घेऊन चल आणि कुणी मारलाय ना बॉल त्याला घेऊन यायचं आणि कान घालवणार आहे.
ए मग घ्या.
यार काय झालं भाऊ?
काय झालंय मग?
अरे काय झालं? आम्ही
कारण काय पोरगी बॉल लागला देत नाही म्हणते.
कुणाला लागला?
होया पोरीला.
हे बॉल दे की.
ए मंग्या, बॉल नाही देणार, अजिबात द्यायचं नाही. नाही नाही, कोण द्यायलंय? चला लागलाय बॉल मला.
तुला बॉल लागलाय का?
लागलाय की नाही का?
आयु बॉल बी लागला इथं पडला होता.
होय होय लागलाय हा बॉल. मॅगी तू तर सर माग तो बघितलंयस का रे? सांग.
हे लागल्यावर बोलता येईल की.
ए बॉल लागलाय हा, नीट सांगते तुला. चल निघ.
तुला दाखवतो, घाल तू.
चल चल निघ, पावडर. ए, बॅग. निघ, निघ, तोंड घेऊन आलायस.
तुझं नाव काय?
श्रुती.
मागच्या वेळेस दिसली नाही, नवीन ऍडमिशन आहे का?
हा.
खेळत नाही, सगळ्या पोरी खेळायला लागल्या.
मूड नाही.
अच्छा.
कुठं ग? काय एवढं बोलायला दोघ जण?
काय इथं जरा काम निघलं होतं म्हणजे सोमवारी डायरेक्ट जमलं आठ
गणाला नाही तर तेवढं नवीन पोरगी दिसली तर नावच विचारायला जाते डायरेक्ट.
ग तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, बघ ना ये.
जा जा लवकर जाऊन बघून. काय म्हणते बाई?
काय नाही, नाव वगैरे विचारतोय.
कशाला पाहिजे तुला चौकशा पुरींच्या?
अगं ती बसलेली म्हणून मी सहज विचारलं तिला.
काय गं तुला विचारायला?
काय म्हणाले ग?
काय
सकाळी मंग्या संग होतं बघ ही.
हम्म.
हा सगळी आगाऊच आहेत वाटतं.
जा तिकडे पोरं खेळायला, तिकडे जाऊन खेळ जा.
बघ की आज दिसली एकटी लागलाय बोलायला. अगो मान्य आहे, तो तुला येऊन बोलला असेल, पण तू कशाला बोललीस त्याला? माहित नाही का सकाळी तो मंग्या की नाही तो पण धडकून गेला आणि आगाऊ वाटतात बाई ती मुलं. त्या मंग्याचाच बेस्ट फ्रेंड आहे तो, तुला नसेल माहिती पण सकाळी ती दोघं सोबत होती.
अगं पण हिला तर कशाला बोलायला पाहिजे, तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, सांग ना समजून नीट.
बरोबर बोलती ती, ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, तर तिला बोल ना मग, समजावून सांग ना. हम्म. कशाला लागते तुला नावाची चौकशा?
कुणाला काही सांगू नकोसा.
हा अजिबात नाही, इथली पोरं अजिबात चांगली नाही.
जरा
काय विचारलं ना तरी पण काय सांगू.
आपल्या चॅनलचं नाव आहे जी ए प्रोडक्शन झिरो नाईन, तर लवकर जाऊन त्या चॅनलवर आपली वेब सिरीज बघा.
आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.